नमस्कार. सध्या देशभरात एक नवीन आणि धोकादायक सायबर फ्रॉड वेगाने पसरतोय. नाव आहे Digital Arrest. फोनवरून, व्हिडिओ कॉलवरून लोकांना अटक केली जात आहे आणि लाखोंची लूट सुरू आहे. Digital Arrest म्हणजे असा फसवणुकीचा प्रकार जिथे गुन्हेगार स्वतःला सीबीआय, पोलीस किंवा सायबर क्राईम अधिकारी म्हणून ओळख दाखवितात आणि मग फोनवरच सांगतात, तुमच्यावर केस आहे, तुम्हाला डिजिटल कस्टडीमध्ये घेतल्या जात आहे. आणि मग आपण एका सापळ्यात अडकत जातो. हे कसं सुरू होतं? प्रथम व्यक्तीला एक घाबरविणारा कॉल येतो. तुमचं आधार कार्ड ड्रग तस्करीत वापरल्या गेलंय, तुमच्या नंबरवरून बँक फ्रॉड झालाय, सीबीआय वॉरंट निघाला आहे, असं सांगून ते व्यक्तीला धास्तीमध्ये टाकतात. यानंतर ते पीडित व्यक्तीला व्हिडिओ कॉलवर आणतात. त्यांचा uniform, badge, logo, office background सगळं अगदी प्रोफेशनल दिसतं, अगदी खरं खुरं वाटावं असंच. आणि मग आदेश देतात, कॅमेरा ऑन ठेवा, तुम्ही डिजिटल अरेस्टमध्ये आहात, स्क्रीनवरून हलू नका. यात खरी लूट तेव्हा सुरू होते जेव्हा गुन्हेगार पीडित व्यक्तीला पैसे मागतात. व्हेरिफिकेशनसाठी खाते सुरक्षित ठेवा, जामिनासाठी पेमेंट करा, तुमचा पैसा सिक्युअर अकाउंटमध्ये ट्रान्सफर करा. आणि भीतीमुळे लोक काहीही न विचार करता लाखो रुपये देतात. भारतामध्ये कोणतीही एजन्सी जसे C B I, police, N C B, cyber cell कधीही फोन किंवा व्हिडिओ कॉलवर अटक करत नाही, कधीही पैसे मागत नाही, कधीही व्हिडिओ कॉलवर राहण्याचा आदेश देत नाही. हे शंभर टक्के फसवणूक आहे. Digital Arrest ओळखायची कशी? सगळ्यात पहिले घाबरविणारा फोन येतो. सरकारी अधिकारी म्हणून ओळख दाखविली जाते. व्हिडिओ कॉलवर ताब्यात घेतले जाते. पैसा ट्रान्सफर करण्याचा दबाव आणला जातो. सगळ्यात महत्वाचे म्हणजे त्यांची भाषा धमकीची असते. यापैकी एक जरी लक्षण दिसलं तरी ताबडतोब कॉल कट करा. या फ्रॉडपासून वाचण्याचा एकमेव मार्ग म्हणजे कोणीही असा कॉल केला तर कॉल लगेच कट करा, नंबर ब्लॉक करा, cyber helpline one nine three झिरोवर तक्रार करा, जवळच्या पोलीस ठाण्यात माहिती द्या. Digital Arrest हा साधा फ्रॉड नाही, तो भीती, दबाव, मानसिक ताण वापरून लोकांची लूट करणारा नवा गुन्हा आहे. जागरूक रहा, सुरक्षित रहा. मी आहे सोनाली आणि पाहत रहा Mandal News, सत्य, सुरक्षितता आणि सजगतेची बातमी. आमच्या चॅनलला फॉलो करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.